एकमेका सहाय्य करू,अवघे धरू सुपंथ हे संत तुकोबांचे सुवचन आपण व्यावसायिक म्हणून प्रत्यक्षात आणले पाहिजे. हे का गरजेचं आहे आणि प्रत्यक्षात कसं आणायचं ते आज समजून घेऊ. नुकताच झेप उद्योगिनीच्या माध्यमातून वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे आपला विकसित भारत महिला उद्योजिका संमेलन दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम पार पडला. इतक्या मोठ्या स्केलवरती आपण कार्यक्रम राबविला आणि तो यशस्वी करून दाखवला. या कार्यक्रमाचं यश हे फक्त झेप उद्योगिनीचे नाहीये, तर झेप उद्योगिनीसोबत काम करत असलेल्या सर्वांचे आहे. आजवर अनेक महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे कार्य झेप उद्योगिनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आज अशाच काही हातांनी विकसित भारत महिला उद्योजिका संमेलन दोन हजार पंचवीस यशस्वी करून दाखवलाय. व्यावसायिक असाल तर तुम्ही दुसऱ्या व्यावसायिकाला मदत केली पाहिजे. आजवरच्या अनुभवावरून मला असं दिसतंय की जेव्हा जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता तेव्हा तेव्हा इतर मंडळी तुम्हाला मदत करतात.